Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका प्रक्रिया पूर्ण पार पडली आणि ही जी मतमोजणी होती ती 2 तारखेला होणार होती, मात्र ती 21 तारखेला गेल्यानंतर कुठेतरी निवडणूक आयोगाला या मतपेट्या असतील त्या खरं तर सुरक्षित ठेवण्याचं मोठं आव्हान खरं तर निर्माण झालं होतं. मात्र एकंदरीत मी आलो आहे सध्या चाकण या ठिकाणी. चाकणमध्ये जी स्ट्रॉंग रूम आहे ती खरं तर खाजगी मंगल कार्यालयामध्ये ठेवलेलं पाहायला मिळतं, त्यामुळे या ठिकाणी असलेले सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा न बसवलेले पाहायला मिळतात. मला सांगा की खरं तर तुम्ही उमेदवार आहात, या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा बसवले, काय कशी सुरक्षित ठेवलेली आहे?
ॲक्च्युली आम्ही इथे आलोच याच्यासाठी की आता स्क्रीन ऑफ होती आणि त्याच्यामुळे आम्ही इथे पाहण्यासाठी व्हिजिट करायला आलेलो आहे. आणि मला असं वाटतं की जसं की खेड, मंचर आणि आळंदीच्या ठिकाणी जी स्क्रीन बाहेर लावलेली आहे, परिसराच्या बाहेर लोकांना म्हणजे सर्वसामान्य लोकही तिथून येता जाता बघू शकतात. त्याप्रमाणे आमची अशी विनंती आहे की आतमध्ये आम्हाला फक्त उमेदवारालाच जायला परवानगी आहे आतमध्ये आणि व्हिजिटर कोणी जाऊ शकत नाही. सर्वसामान्य लोकांना ती स्क्रीन बघता येत नाहीये. आणि ज्याप्रमाणे आता स्क्रीन बंद होती थोड्या वेळासाठी आणि जो काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे किंवा लाईट गेल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे असं आम्हाला कळालं, तर ही स्क्रीनची मागणी आम्ही अशी करतोय की मंगल कार्यालयाच्या बाहेर आपल्याला स्क्रीन लावण्यात यावी की जे करून सर्वसामान्य लोकांना आणि येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जे पारदर्शकता आपण म्हणतो ती पारदर्शकता या CCTVच्या स्क्रीनच्या माध्यमातून लोकांपुढे आली पाहिजे. आणि थेट आपण आता आज आम्ही आत गेल्यावरती मला बघायला भेटलं की 12 स्क्रीन आहेत, 12 कॅमेरे आहेत, पण त्याची मुवमेंट ही कंटिन्युएशनमध्ये आहे हे प्रत्येकाच्या नजरेमध्ये आलं पाहिजे. आज मी उमेदवार आहे म्हणून आतमध्ये जाऊ शकले, पण बाकीचेही लोक आहेत की ज्यांना ही आवश्यकता आहे की त्यांना जे फुटेज आहे ते लाईव्ह त्यांना बघता यायला पाहिजे. म्हणून माझी अशी मागणी आहे की स्क्रीन आम्हाला मंगल कार्यालयाच्या बाहेर उपलब्ध करून देण्यात यावी लवकरात लवकर.
5 दिवस झाले मतदान झाले, तुम्ही 5 दिवसात किती वेळा या ठिकाणी स्ट्रॉंग रूमला भेट दिली आणि काय आज तुम्हाला समस्या जाणवल्या?
आमची ही आता जवळपास रोजच दादा येत आहेत, मॉर्निंग इव्हिनिंग दोन्ही टाईम येत आहेत. पण आज आम्ही आलो की आजची जी होती जी स्क्रीन ऑफ झाली आहे त्याच्यामुळे आम्ही तातडीने इथे दोघंही आलेलो. आज मी उमेदवार म्हणून आणि दादा आम्ही बाकीचे उमेदवारही इथे सगळे एकत्रित झालेले आहेत. त्याच्यामुळे असं घडू नये, स्क्रीन ऑफ होऊ नये आणि त्याच्यामुळे आता कुठला टेक्निकल प्रॉब्लेम झाला आहे किंवा लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे, हा नक्की प्रॉब्लेमच झाला आहे का कशामुळे स्क्रीन बंद आहे हे पाहण्यासाठीच आम्ही तातडीने इथं आलेलो आहोत. आणि रोज आमची चक्कर सकाळ संध्याकाळ इथे असतेच.
खरं तर स्क्रीन बंद होती, सीसीटीव्ही बंद असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. तुमची मतं सुरक्षित आहेत का, काय वाटतं?
खरं तर सुरक्षेच्या दृष्टीने अनेकशे अभाव इथं बघायला मिळतात. इथं फायरची सुविधा नाही आहे, बाहेर एक ॲम्ब्युलन्स कम फायर ब्रिगेडची गाडी हवी ती सुद्धा इथं नाही आहे. उमेदवार म्हणून आमचे मोबाईल इथं गेटवर जमा केले जातात, पण जे कर्मचारी आहेत त्यांच्या सर्वांच्या मोबाईल आतमध्ये अलाउड आहे. आम्ही तर नक्की शंका तर घेत नाही, न्यायव्यवस्थेवर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे, पण लोकशाहीची गळचेपी जी चालू आहे त्या अनुषंगाने कुठं ना कुठेतरी एक शंकेची पाल चुकचुकते आमच्या मनामध्ये की आमची मतं सुरक्षित आहे का नाही. त्या दृष्टिकोनातून तातडीने जे जे अभाव आहे ते शासनाकडून इथं सुखसुविधा ज्या आहेत, मतपेटीच्या सुरक्षेसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या सर्व इथं तातडीने करण्यात यावा, हीच आम्ही प्रशासनाला एक मागणी करतो.
5 दिवस झाले या ठिकाणी मतदान होऊन, 5 दिवसामध्ये तुम्ही काय मागणी केली का? आणि सध्या ह्या ठिकाणी अभाव दिसतोय, सीसीटीव्ही सुद्धा बाहेर लावलेले नाहीयेत, त्यासोबत अग्निशमन दल असेल, रुग्णवाहिका असेल, अशा सुविधा नाही, काय तक्रार करणार?
इथे मोबाईल जामरची एक आवश्यकता आहे आम्हाला, जेणेकरून जे EVM machine आहे, इलेक्ट्रॉनिक मोडेम आहे, हे कोणत्याही पद्धतीने हॅक होऊ नये. त्यासाठी फक्त लोकप्रतिनिधी किंवा उमेदवारच नाही, कर्मचाऱ्यांना सुद्धा इथं मोबाईल अलाउड केला नाही पाहिजे. इथं मोबाईल जॅमर बसवले पाहिजे, आज शून्य नेटवर्क, तरच हे कुठेतरी सुरक्षिततेला आम्ही प्राधान्य देऊ इच्छितो आणि या पद्धतीने प्रशासनाने पाऊल उचलावे ही त्यांना एक शासनाला विनंती करतो.
नक्की ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर पुणे जिल्ह्यातील जेजुरी असेल आणि दुसरी चाकण या दोनच ठिकाणी ज्या EVM machine आहे, स्ट्रॉंग रूम आहेत, त्या खाजगी जागेत ठेवलेल्या पाहायला मिळते. मात्र चाकणमधील ज्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम केली आहे त्या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे. म्हणजे न्यायालयाने ज्या निवडणूक आयोगाला सूचना केल्या त्या मात्र या ठिकाणी दिसत नाहीये, कारण की सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा आतमध्ये लावलेला आहे. त्यासोबत या ठिकाणी अग्निशामक दल असेल आणि मोबाईल हॅकर असेल, जॅमर असेल, या सुविधा या ठिकाणी नसेल आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण कल्पेश स्वामी, TV9 Marathi, Chakan, Pune.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.